घरात भाजीला काही नसेल तरी बेसन आणि बटाटे सर्वांच्या घरात राहतात, त्याच्यापासून एकदम भन्नाट अशी भाजी तयार होते. त्याच्यासाठी काय करायचे, 2 बटाटे घ्यायचे साली काढून आणि मिक्सरमध्ये छान असे फिरवून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला प्युरी मिळते. आता प्युरी काय करायची, एका प्लेटमध्ये घालून घ्यायची. त्याच्यामध्ये मसाले, मिरची पावडर, मीठ, जिरं, हळद, कोथिंबीर आणि छान हातावर चोळून हा ओवा घालून घ्यायचा. खूप जास्त असे बटाटे घ्यायचे नाही, 2 बटाटे आणि 1 कप आपल्याला बेसनचं पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ पुरेसं झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, छान मिसळून घेतलं की सुरुवातीला अर्धा कप पीठ हे घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छान याला आपण मिसळून घेणार आहोत. तर अर्धा कप पीठ आपल्याला पुरेसे होणार नाही, त्याच्यासाठी काय करायचं आहे, अगदी थोडं थोडंसं अजून अर्धा कप म्हणजे एकंदरीत 1 कप आपण याच्यामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे. तेलाचा हात लावून घ्यायचा आणि छान मळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला 2 ते 3 टोमॅटो आणि कांद्याची प्युरी तयार करून घ्यायची. प्युरी तयार झाली की 3 चमच इथं दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मसाला आणि धने पावडर मिसळून घ्यायचे. तोपर्यंत आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा एक गोळा तयार करायचा आणि होईल तेवढं आपल्याला एकदम पातळ पातळ असं लाटून घ्यायचं. तर स्क्वेअर आपल्याला इथं मिळतो. तर आता काय करायचं, या पद्धतीने त्याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. कडा काढून झाल्या की एकदम बारीक म्हणजे छोटे छोटे आपल्याला काय करायचे, त्या पद्धतीचे उभे असे कट लावून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये आपण मसाला भरून घेऊ शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, खोबरं हे घालून घेतलेलं आहे. हवं असेल तुम्ही पनीरसुद्धा इथं घालून घेऊ शकता. तर या पद्धतीने एकदम घट्ट असा याचा रोल बनवून घ्यायचा, म्हणजे जेव्हा भाजीमध्ये घालू तेव्हा सुटला नाही पाहिजे. तर मस्त असे आपल्याला छोटे छोटे हे सिलेंडर मिळतात. या पद्धतीने हे रोल तयार झाले की बाजूला ठेवूत आणि फोडणी देऊ. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी दोन्हीही घालायची. नंतर थोडीशी बडीशोप घालायची. कांदा एकदम बारीक केलेला नाही, मी थोडासा जाडसर ठेवलेला आहे. कांदा घालून घ्यायचा, आलं घालायचं, तर लसूणसुद्धा आपण घालून घेतलेला आहे. मसाले घालून घ्यायचे, मिरची पावडर, धने पावडर, हळद घालायची आहे. मसाले सर्व घालून झाले. टोमॅटोची प्युरी घालून घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर जे दही होतं ना बाजूला ते सुद्धा आपण घालून घेतलं आहे. छान याला तेल सुटायला लागलं की आपण याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. छान उकळी आली की आपण जे छोटे छोटे सिलेंडर बनवून ठेवले होते ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता घालून झाले की आपल्याला काय करायचं, याला झाकून ठेवायचं आणि चांगलं एक 20 मिनिट शिजू द्यायचं आहे. 20 मिनिटाच्या नंतर कोथिंबीर घालायची आणि आपली गरमागरम भाजी ही तयार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा.